पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत कल्पक्कम इथं 500 मेगावॅट ऊर्जा निर्मिती करणाऱ्या भारताच्या पहिल्या स्वदेशी फास्ट ब्रीडर रिॲक्टरमध्ये कोअर लोडिंगचा प्रारंभ झाला. यावेळी पंतप्रधानांनी नियंत्रण कक्षाचीही पाहणी केली. यामुळे स्वच्छ आणि प्रभावी ऊर्जेचा स्रोत निर्माण झाला असून हा प्रकल्प व्यावसायिकदृष्ट्या कार्यान्वित केल्यानंतर अणुकचराही कमी राहणार आहे. अणुऊर्जा कार्यक्रमात तिसऱ्या टप्प्यात थोरियमचा उपयोग हे भारतासाठी महत्त्वाचं पाऊल असून भारताच्या ऊर्जा तंत्रज्ञानातली ही मोठी झेप आहे. ही भट्टी कार्यान्वित झाल्यावर व्यावसायिकदृष्ट्या कार्यरत फास्ट ब्रीडर अणुभट्टी असणारा भारत हा रशियानंतरचा दुसरा देश असेल. या अणुभट्टीत सुरुवातीला युरेनियम प्लुटोनियम मिश्रित ऑक्साईड इंधनाचा प्रयोग केला जाणार आहे. कोअर लोडिंग पूर्ण झाल्यानंतर महत्त्वपूर्ण टप्प्याचा पहिला भाग साध्य होईल, त्यानंतर विजेचं उत्पादन होणार आहे. दरम्यान, ऊर्जा क्षेत्रात आत्मनिर्भरतेच्या दिशेनं कल्पक्कम इथं मोठं पाऊल उचलल्याचं पंतप्रधानांनी चेन्नई इथं जाहीर सभेत सांगितलं.